हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मैदान.
भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. खुशाल मत तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको कशाची ही सक्ती, नको करू भाव. नको कशाची ही सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंदे पण. नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंदे पण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. धन्यवाद.